Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Oppo F twenty seven Pro Plus five G साठी जोरदार प्रीबुकिंग. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Oppo F twenty seven Pro Plus five G साठी जोरदार बुकिंग सुरू असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, ओप्पोने भारतात काही महिन्यांपूर्वी Oppo F twenty five Pro five G launch केला होता. आता पुन्हा एकदा एफ सिरीजमध्ये नवीन Oppo F twenty seven Pro Plus five G launch केला आहे. हा भारतातील पहिला स्मार्टफोन आहे ज्यात I P sixty nine waterproof rating मिळते. चला जाणून घेऊया याचा फर्स्ट हँड रिव्ह्यू. डिझाईन आणि build quality. Oppo F twenty seven Pro Plus five G smartphone dusk pink आणि मिडनाईट नेव्ही कलर ऑप्शनमध्ये येतो. ही डिझाईन आकर्षक वाटते. फोनच्या मागे व्हीगन लेदर बॅक पॅनल तर फ्रंटला कर्व्ह एज डिस्प्ले देण्यात आला आहे. याची जाडी फक्त सात पॉईंट अठ्ठावन्न एम एम असून वजन एकशे सत्याहत्तर ग्राम आहे. परंतु F twenty seven Pro Plus फोनची सर्वात मोठी खासियत म्हणजे याची ड्युरेबिलिटी. हा phone I P sixty eight certified आहे, त्यामुळे धूळ आणि एक पॉईंट पाच मीटर पाण्यात तीस मिनिटे राहू शकतो. तर यातील I P sixty six आणि I P sixty nine certifications कोणत्याही बाजूने येणाऱ्या high pressure, high temperature water जेटपासून देखील मोबाईल सुरक्षित ठेवतात. हा खऱ्या अर्थाने मान्सून रेडी फोन आहे. फोनचा डिस्प्ले गोरिला ग्लास टूच्या प्रोटेक्शनसह येतो आणि ओल्या हाताने देखील वापरता येतो. एफ ट्वेंटी सेवन प्रो प्लसला Swiss S G S premium performance five star drop resistance certificate मिळाले आहे. त्यामुळे एक पॉईंट आठ मीटर उंचीवरून पडून देखील या फोनला काही होत नाही. तसेच phone M I L S T D आठशे दहा H military grade shock resistance टेस्टमध्ये पास झाला आहे. यावरून याची मजबूती दिसून येते. फोनच्या बॉक्समध्ये ऐंशी वॅटचा चार्जर, यू एस बीचे charging cable, SIM tool, quick guide, safety guide आणि प्रोटेक्टिव्ह केस मिळते. डिस्प्ले एफ ट्वेंटी सेवन प्रो प्लसमधील सहा पॉईंट सात इंचाचा AMOLED panel vibrant आणि शार्प आहे, त्यामुळे तुमच्या आवडीचे शो बिंज वॉच करण्यासाठी परफेक्ट स्क्रीन आहे समजा. ही स्क्रीन एकशे वीस एच झेड रिफ्रेश रेट आणि नऊशे पन्नास नाईट्स ब्राईटनेसला सपोर्ट करते, त्यामुळे उन्हात देखील स्क्रीन चांगली दिसते. ड्युएल स्पीकर नसल्यामुळे स्टेरिओ साऊंड मिळत नाही, पण बॉटम स्पीकरमध्ये अल्ट्रा मोड आहे, ज्यामुळे तीनशे टक्के जास्त आवाज वाढतो. परफॉर्मन्स परफॉर्मन्ससाठी एफ ट्वेंटी सेवन प्रो प्लसमध्ये डायमेन्सिटी सात हजार पन्नास chipset, L P D D R four गुणिले रॅम आणि यू एफ एस तीन पॉईंट एक स्टोरेज देण्यात आले आहे. ॲप्स चटकन ओपन होतात, मल्टीटास्किंग बिनदिक्कत करता येते आणि कॅज्युअल गेमिंग करताना काही प्रॉब्लेम येत नाही. कलर ओ एस चौदा पॉईंट एकची लेअर असलेला अँड्रॉइड चौदा एक स्मूथ अनुभव देतो, परंतु यातील प्री इन्स्टॉल्ड ॲप्स सर्वांना आवडणार नाहीत. कंपनी दोन अँड्रॉइड ओ एस अपडेट देणार आहे, तर तीन वर्ष सिक्युरिटी अपडेट मिळतील. स्टोरेज वाढवण्यासाठी मात्र कोणताही एस डी कार्ड स्लॉट नाही. यातील पाच हजार M A H battery normal यूजवर सहज एक दिवस टिकू शकते आणि सदुसष्ट वॅट फास्ट चार्जिंग पुरेसा स्पीड देते. हा फोन फक्त चव्वेचाळीस मिनिटात शून्य टू शंभर टक्के चार्ज होऊ शकतो, असा दावा कंपनीने केला आहे. Camera Oppo F twenty seven pro प्लसमध्ये flagship grade sixty four megapixel OmniVision O V चौसष्ट बी मेन सेन्सर, जो व्हायब्रंट कलर्ससह डिटेल फोटो कॅप्चर करतो आणि पोर्ट्रेट मोडचे रिझल्ट पण इम्प्रेस करतात. परंतु मेन कॅमेऱ्यात O I O I S नाही. पोर्ट्रेट रिटचिंग आणि ए आय इरेझरसारखे ए I feature खूप फायदेशीर ठरतात, त्यामुळे फोटोमधील अनावश्यक व्यक्ती आणि वस्तू काढून टाकता आल्या. यात दोन मेगापिक्सलचा सेकंडरी सेन्सर मिळतो. फ्रंटला असलेला आठ मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा पण चांगले फोटो, पण यात सुधारणा करता आली असती. Oppo twenty seven pro plus five जीचे दोन व्हेरियंट भारतात आले आहेत. आठ जी बी प्लस एकशे अठ्ठावीस जी बी सत्तावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये, आठ जी बी प्लस दोनशे छप्पन्न जी बी एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. सध्या Oppo F twenty seven pro plus five G हा फोन पलूस येथील KIRTI SALES मोबाईल गॅलरीत प्री ऑर्डरसाठी उपलब्ध झाला आहे. याचा पहिला सेल वीस जूनला आहे. यावर अनेक बँक ऑफर आहेत, त्यामुळे किंमत आणखी कमी होईल. तसेच आमच्याकडे कॅशबॅक व गिफ्ट ऑफरही उपलब्ध असल्याची माहिती कुलभूषण शीतल सावरवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना दिली आहे.
नमस्कार पलूसकर, मी वसीम आपल्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे ओप्पोचा F twenty seven pro plus. हा फोन नुकताच लॉन्च झालेला आहे. या फोनचे काही वैशिष्ट्य आहेत, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मी आज उभा आहे KIRTI SALES पलूस या शाखेमध्ये. आपण ह्या फोनची सविस्तर माहिती घेऊया. तर F twenty seven pro plus हा फोन या ठिकाणी लाईव्ह डेमो पाहायला अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता.
या फोनचं कॉमन वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जनरली आपण बोलू शकतो की प्रोसेसरवरती मीडियाटेक डायमेन्सिटी सेव्हन झिरो फाय झिरोचा प्रोसेसर आहे, फोर एन एमची चिपसेट दिलेली आहे, प्लस सिक्स्टी सेव्हन वॉटचा हुक चार्जर दिलेला आहे, ज्या चार्जरच्या मदतीनं तुम्ही तुमचा फोन फोर्टी एट मिनिट्समध्ये फुल चार्ज करू शकता. सुपर फास्ट चार्जिंगचा स्पीड असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की आपला जो भाग आहे तो ग्रामीण भाग आहे आणि कृषीप्रधान भाग आहे. बरीचशी लोक शेतामध्ये वगैरे जात असताना फोन पाण्यात पडतो वगैरे अशा बऱ्याचशा तक्रारी घेऊन येतात आणि पावसात भिजलाय वगैरे. तर तुम्हाला सांगू शकतो इच्छितो की हा फोन जो आहे तो ह्या सेगमेंटमध्ये, ह्या प्राइस सेगमेंटमध्ये जगातला पहिला I P sixty nine waterproof सेगमेंटमध्ये हा फोन दिलेला आहे. याचं रेटिंग आहे I P sixty nine. या सेगमेंटचा प्रॉफिट काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. चला पाहूया आपण एक लाईव्ह डेमो. हा फोन आहे, ही बकेट आहे, ही बकेट पूर्णपणे रिकामी आहे. या ठिकाणी मी पाणी घेत आहे, तर तुम्ही पाहू शकता की या फोनवरती मी लाईव्ह पाणी टाकून दाखवत आहे. आणि नुसतं पाणीच दाखवत नाहीये, पाणी टाकूनच दाखवत नाहीये सर, तर या ठिकाणी मी हा फोन पाण्यामध्ये टाकत आहे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकता हा फोन पूर्णपणे पाण्यामध्ये डीप झालेला आहे. मी हा फोन अप करतोय, तुम्ही पाहू शकता की फोन व्यवस्थित सुस्थितीत चालू आहे. अजून जर तुम्हाला ह्या फोन बद्दल सांगायचं म्हटलं तर हा फोन थ्री सिक्स्टी आर्मर बॉडीचा सपोर्ट घेऊन येतोय, ज्या कर ज्या कारणानं ह्याचा फायदा असा होतो की थ्री सिक्स्टी आर्मर बॉडीमध्ये तुमचा फोन पडला, फोनवरती बोलत असताना धक्का लागून पडला, टेबलवरून खाली पडला, नॉर्मली प्रेशर पडले त्या फोनवरती, तर हा फोन पूर्णपणे ड्रॉप रेजिस्टन्स आहे, म्हणजेच डॅमेज रेजिस्टन्स आहे. या फोनला कसल्याही प्रकारचा डॅमेज होणार नाही याची पूर्णपणे शाश्वती आहे. तर वाट कसली बघता पलूसकर, आणि लवकरात लवकर तुम्ही कीर्ती सेल्स मध्ये या आणि या फोनचा लाईव्ह डेमो पहा आणि आजच आपला फोन प्री बुक करा. या प्री बुकिंग वरती जर तुम्हाला ऑफर पाहिजे असतील तर हा फोन आज लास्ट डेट आहे प्री बुकिंगची. जर तुम्ही हा फोन प्री बुक केला तर सहा महिन्यासाठी तुम्हाला लिक्विड डॅमेज सपोर्ट अकराशे नव्याण्णवचा फ्री मिळणार आहे, प्लस नऊशे नव्याण्णव रुपयाचं तुम्हाला स्क्रीन डॅमेज हे सुद्धा फ्री मिळणार आहे सहा महिन्यासाठी. तर लवकरात लवकर तुम्ही कीर्ती सेल्स पलूस या शाखेमध्ये येऊन भेट द्या.